नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर माझ्या लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी अशी आली आहे की आपल्याकडं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी निधीची उपलब्धता करून देण्यात आली आहे. त्याच्यासाठी एक जी आर काढण्यात आला आहे. त्याच्या माध्यमातून मी तुम्हाला स्पष्ट भाषेत सांगू इच्छितो की लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर सर्वात प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. तुम्ही कोण्याही अदर चॅनलला सबस्क्राईब करू नका. तुम्हाला सखोल माहिती विश्लेषण करून तुमच्या कामाची माहिती कामाची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर फक्त आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी, लाडकी बहीण किंवा इतर योजनेसाठी सर्वात प्रथम माहिती म्हणजेच की आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर सर्वात अगोदर उपलब्ध होणार आहे. तर विषय असा आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जे महिला वाट पाहत होत्या हप्ता कधी येणार, तर त्यांच्यासाठी एक आनंदाची माहिती आज घेऊन आलेलो आहे. नोव्हेंबरचा हप्ता त्यांना आता दहा ते तेरा तारखेपासून सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. याच्यामध्ये काहीही शंका नाही. दहा ते तेरा या दोन तीन दिवसामध्ये तुमच्या बँक अकाउंटमध्ये शंभर टक्के ही रक्कम येणार आहे. त्याचा जी आर कालच जी आर घेण्यात आलेला आहे. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे हप्ता कोण्या लाडक्या बहिणींना मिळणार याची संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या या चॅनलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला सध्या ई के वाय सी लाडक्या कोण्याही लाडकी बहीण जे लाडकी बहीण पात्र आहे त्यांना ह्या हप्त्याला ई के वाय सीची अट सध्या तरी लावण्यात आली नाही. म्हणजेच की हे हप्ता सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे, याच्यात काही शंका नाही. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला शेअर करायला विसरू नका. आमच्या या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून एखाद्या गरजू माणसाला प्रत्येक योजनेची अपडेट घेण्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या आणि हा व्हिडिओ होता होईल तेवढं शेअर करा. सर्व लाडक्या बहिणी, पात्र लाडकी बहीण बहिणींना ई के वाय सीची अट सध्या तरी शिथिल करण्यात आलेली आहे आणि सरसकट जे पात्र अगोदरच्या महिन्यात ज्या लाडक्या बहिणींना लाभ भेटला आहे अशा लाडक्या बहिणींना सर्वांना हे लाभ भेटणार आहे. एवढा एक. त्याच्यानंतर त्याचे संपूर्ण व्हिडिओ आपण एक स्पेशल घेऊया. त्याच्यासाठी नमस्कार. आमच्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.